शहरातील व्यापार उद्योजकांच्या मानगुटीवर बसलेला सुपर टॅक्स रद्द करण्यावर महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं एकमत झालं आहे.
शहरातील व्यापार उद्योजकांच्या मानगुटीवर बसलेला सुपर टॅक्स रद्द करण्यावर महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं एकमत झालं आहे. या अधिकाऱ्यांनी कर संकलन विभागामार्फत सुपर टॅक्स कमी करावा अथवा रद्द करावा असा प्रस्ताव पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना सादर केला आहे. यंदाच्या वर्षी हा टॅक्स रद्द होण्याची आशा आहे. शहरात रोज नव्या ब्रँडेड कंपन्या व्यापार शोरूम सुरू करण्याच्या प्रयत्नात असतात. स्थानिक व्यक्तींकडून इमारती, खुल्या जागा भाड्यानं घेतात. या जागेच्या वार्षिक भाडे मूल्यांकनावर एकोणपन्नास टक्के सुपर टॅक्स आकारला जातो. यातून अनेक ठिकाणी जागेच्या भाड्यापेक्षा अधिक सुपर टॅक्स भरावा लागतो. भाडे आणि सुपर टॅक्सचा हिशोब वाढत असल्यानं अनेक नामवंत कंपन्या सोलापुरात येत नसल्याचं चेंबर ऑफ कॉमर्ससह विविध उद्योजकांचं म्हणणं आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून हा टॅक्स रद्द करावा यासाठी पाठपुरावा सुरू आहे. पाच वर्षांपूर्वी महापालिकेच्या सर्वसाधारण सभेनं एक समिती नेमली होती. यावर पुढं काहीच झालं नाही. महापालिकेच्या प्रशासकीय काळात काही महत्त्वाचे निर्णय झाले. त्याप्रमाणे सुपर टॅक्स रद्द करावा अशी मागणी व्यापाऱ्यांनी केली होती. यंदाच्या अंदाजपत्रकीय बैठकीत यावर चर्चा झाली. त्यानुसार कर संकलन विभागानं प्रस्ताव सादर केला आहे.